लढाई अटीतटीला आली. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या कारणांसाठी लढलो, पण आता ज्यावेळेस तुमच्या माझ्या लेकराच्या आरक्षणाच्या अनुषंगानं होणारं कल्याण टप्प्यात आलंय, उंबऱ्यात आलंय, दरवाजात उभा आहे, त्यावेळेस आपल्याला आता मागं हटून चालणार नाही. प्रसंग शिवाजी महाराजांच्या काळातला आठवत असेल, लढाई चालू होती, गड टप्प्यात होता, परंतु काही सैनिक माघारी वळायला लागले. त्यावेळेस तानाजीनं सूर्याजीनं सांगितलं, दोर कापले आणि सांगितलं की आता माघार नाही. तशी आपली आता वेळ आली. शिवाजीराव, एक लक्षात घ्या, या शांतता रॅलीला का जायचं आहे? आपण 14 तारखेच्या आंतरवली सराटीच्या मोठ्या सभेला गेलो. सभेला गेल्यानंतर हे सरकार झोपेतनं जागा झालं. जागा झाल्यानंतर तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये असलेलं कागदपत्राचं गट्ट त्यांनी उकरलं, बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना कागद दिसायला लागली. त्या कागदामध्ये मराठ्यांचं पुरावा दिसायला लागलं आणि एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या आंतरवली सराटीच्या सभेनंतर मराठा हे कुणबी आहेत आणि कुणबीतलं आरक्षण आहे ह्याचे पुरावे मिळणाऱ्याची संख्या 66,000 आहे. 66,000 म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यावर 77 वर्ष यांच्या डोळ्यात माती गेली होती काय? म्हणजे 14 तारखेची सभा झाल्यावर तुम्हाला आमचं 66,000 पुरावा दिसलं काय? आणि ती सगळं पुरावं मोडी लिपीतलं, काही जुनं रेकॉर्डचं, आज्याचं, पंजाचं, खापर पंजाचं आहे. साधं गणित मांडायचं, 66,000 गुणुले 10, वंशावळी 10 तरी तिथे नाही भाऊ, पुन्हा चुलत भाऊ, त्याचा चुलत भाऊ, अजून सगळे सोयरे लागू नाही तरी सुद्धा नुसत्या सगळ्यावर 66,000 गुणुले 10 करा, 6.5 लाख लोक झाले. शिवाजीराव, ह्या हरामखोर शासनकर्त्यांनी आजपर्यंत सगळी बरं का, सगळी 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 पापाची वाटेकरी यात कोण सुद्धा धुतल्या तांदळाचा नाही, सगळी पापाची वाटेकरी येते. ह्यांनी इतक्या दिवस तुमच्या माझ्या लेकराचं आरक्षण खाल्लंय, म्हणून ही हरामखोर आहे, ते हरामचं खाणारी. ह्याने आपलं पुरावं दाखवून ठेवलं म्हणून ही आपल्यावर वेळ आली.
मी पुराव्यानिशी बोलणारा माणूस आहे. परवा दिवशीचं उदाहरण आहे. मागच्या मंगळवारी UPSCचा निकाल लागला. एकदम सोप्या भाषेत सांगतो, मागच्या मंगळवारी UPSCचा निकाल लागला. UPSCच्या निकालामध्ये आरक्षण का गरजेचं आहे ते सांगतो, एका वाक्यात तुम्हाला समजून जाईल, जास्त बोलायची गरज नाही. मागच्या 2023च्या UPSCच्या निकालामध्ये OBCच्या 474 रँकच्या पोराला कलेक्टर पद आहे. OBCच्या 474 रँकच्या पोराला कलेक्टर पद आहे आणि ओपनच्या फक्त 74 रँकच्या पोराला कलेक्टर आहे. 75व्याला IPS व्हावं लागतंय आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारीला त्या कलेक्टरला सल्यूट मारावं लागतंय. ही शोकांतिका आहे. फरक अंतर किती? 400 रँकच आहे, 400. ती 400 रँक जी अभ्यास करतंय का त्यालाच कळतंय. आणि आरक्षण कशात नाही मला सांगा की तुम्ही, कशात नाही? कांदा चाळीत आरक्षण आहे, पुन्हा तुमच्या NHB मध्ये आरक्षण आहे, संडासच्या अनुदानात सुद्धा आरक्षण आहे, घरकुलामध्ये आरक्षण आहे, हिर मंजूर करायची म्हणलं पंचायत समितीकडनं आरक्षण आहे, हिरीवर मोटर घ्यायची म्हणलं आरक्षण आहे, पिठाची गिरणी घ्यायचं म्हणलं आरक्षण आहे, सगळीकडे आरक्षण आहे ना,
गावातल्या निधीमध्ये पण आरक्षण.
सगळीकडेच आरक्षण आहे. मग काल एक शहाणा म्हणला की आरक्षणाची गरज काय आहे?
राज ठाकरे.
त्याला मराठा समाजानं धाराशिवमध्ये उत्तर दिलंय. आपण असल्यांना नाव घेऊन मोठं सुद्धा करायचं नाही, पण आरक्षणाची काय गरज आहे हे तुम्हाला मला कळलं पाहिजे. पुन्हा एकदा एकजुटीनं आपण उभं राहिलं पाहिजे. ही जास्त बोलण्याची वेळ नाही. तुम्ही सगळेजण यावं शांततेत सगळ्यांनी. तुम्हाला खरं सांगा, रॅलीमध्ये पापरीनं कडं केलं म्हणून कार्यक्रम यशस्वी झाला. मी तिथंच होतो समोर, त्यामुळं तमाम पापरीकरांचं मनापासून अभिनंदन आहे. पुन्हा तीच कडं करावं. तुमच्यासारखी सगळी निस्वार्थीपणे, अहो प्रत्येकाला पक्ष आहे, प्रत्येकाला विचारधारा आहे, प्रत्येकाला एखादा कोणतरी नेता आवडतोय, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस तुम्ही पक्ष बाजूला ठेवताय, नेता बाजूला ठेवताय आणि समाज म्हणून एक येताय. तुम्ही ही जी कर्तृत्व करताय हे इतिहासात नमूद होणार आहे. जवा कवा या मराठा आरक्षणाचा इतिहास लिहिला जाणार आहे त्यावेळेस त्या इतिहासामध्ये पापरीचं आणि पापरीच्या तमाम या मराठा बांधवांचं नाव हे सुवर्ण अक्षरामध्ये लढणाऱ्यांच्या यादीत नेमलं जाईल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सगळेजण तुम्ही याल या असं आवाहन करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.